नमस्कार. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती जिल्हा शाखेच्या वतीने 10, 11, 12 सलग 3 दिवस साखळी उपोषण चालू होतं आणि हे साखळी उपोषण 76+5 जे S14 वेतन श्रेणीसाठी झगडत होते अशा शिक्षकांचं होतं. जिल्हा परिषदने महाराष्ट्र शासनाच्या आदेशाप्रमाणे पवित्र पोर्टलद्वारा आणि जाहिरात देऊन ही शिक्षक भरती केलेली होती. ती पदवीधर म्हणून केली असताना त्यांना S14ची वेतन द्यावी ही आमची मागणी होती. मात्र त्यांना सप्टेंबर 2022पासून S10 ही वेतन श्रेणी दिली गेली होती. गेली 2 वर्ष हे 76 शिक्षक आणि त्यांच्या माध्यमातून शिक्षक समिती झगडत होती. मात्र प्रशासन त्याच्याकडे काळा डोळा कानाडोळा करत होतं आणि त्या अनुषंगाने शिक्षक समितीने महाराष्ट्र राज्यस्तरावर शिक्षण सचिव, उपसचिव यांची भेट घेऊन तसे आदेशसुद्धा प्राप्त केले होते आणि या अनुषंगाने एवढं होऊन सुद्धा आदेश मिळत नसल्यामुळे 10, 11 आणि 10 तारीखपासून साखळी उपोषण नोटीस दिली होती. जर हे प्रश्न सुटलेच नसते तर ते हेच आंदोलन पुढेपर्यंत बेमुदत उपोषणाचं देणार होतो आम्ही. मात्र मध्यंतरीच्या काळामध्ये आपल्या जिल्ह्याचे भाजपचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय प्रभाकरजी सावंत, आपल्या जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष सन्माननीय काकासाहेब कुडाळकर यांनी अगदी चांगली भूमिका, शिष्टाईची भूमिका मांडली, प्रश्न समजून घेतला, GRची माहिती घेतली आणि दोन्ही माननीय शिक्षणाधिकारी, माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्यासमोर हे प्रश्न मांडलेत आणि भूमिका म्हणजे शिक्षकांची मागणी कशी योग्य आहे पटवून दिल्यानंतर माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब यांनी सुद्धा सकारात्मकता दर्शवली. त्यांच्या सकारात्मकतेमुळे हा प्रश्न आजच्या दिनी सुटत आहे. आणि त्यामध्ये खरं म्हणजे शुक्रवारी बैठक शिवसाहेबांच्या समोर बैठक झाल्यानंतर या उभयता म्हणजे दोन्ही प्रभाकरजी सावंत, काका कुडाळकर यांच्या समेत चर्चा झाल्यानंतर आम्ही सोबत होतो. चर्चा झाल्यानंतर 2 दिवसाची त्यांनी मुदत मागितली होती आणि ती प्रशासनाला मुदत देणे आम्हाला त्या ठिकाणी योग्य वाटलं म्हणून आम्ही 2 दिवसाची मुदत दिली होती. सोमवार ते आदेश देणार होते आणि आज सोमवारी त्यांनी दिलेला शब्द पाळलेला आहे. माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी दिलेला शब्द पाळला आणि या दोघांच्याही म्हणजे प्रभाकर सावंत आणि काकाजी कुडाळकर या दोघांच्याही चांगल्या शिष्टाईने हा प्रश्न मार्गी लागलेला आहे. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीचे जिल्हाध्यक्ष विठ्ठलराव गवस, सरचिटणीस तुषार आरुसकर, सगळे राज्य पदाधिकारी, सर्व जिल्ह्यातील सगळे कार्यकर्ते याच्या माध्यमातून हे 76 शिक्षक, 76 ते 5 शिक्षक त्याच्या पाठीशी गेले 2 वर्ष होते आणि त्या माध्यमातून हा प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीने प्रयत्न चालू होते आणि हा प्रश्न आज सुटलेला आहे याचा आम्हाला शिक्षक समितीला खूप आनंद होत आहे. आणि शिक्षक समितीचं म्हणजे न्यायाची चाड आणि अन्यायाची चीड, त्याग आणि सेवा या ब्रीदवाक्याप्रमाणे कायम ब्रीदवाक्य लक्षात ठेवून हे आंदोलन केलं, त्या आंदोलनाला यश मिळालेलं आहे याचा आम्हाला खूप अभिमान वाटतो. आणि यासाठी या सर्वांचे ज्यांनी ज्यांनी हा प्रश्न सोडवण्यासाठी सहकार्य केलं ते सर्व प्रशासनाचे अधिकारी, माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी, माननीय शिक्षणाधिकारी, त्यानंतर भाजपचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय प्रभाकरजी सावंत, माजी अध्यक्ष सन्माननीय काका कुडाळकर, माननीय नारायणराव राणेसाहेब, आपले या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय रवींद्रजी चव्हाण, त्यानंतर आपले शिक्षण मंत्री सन्माननीय दीपकजी केसरकर साहेब, या सर्वांचे या ठिकाणी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघटनेच्या वतीने मी आभार व्यक्त करतो. त्यानंतर मंत्री महोदयांचे PA Narayan Rane Insuli आणि या संबंधित ते ज्यांनी ज्यांनी सहकार्य केले त्या सर्वांचे महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या सिंधुदुर्ग शाखेच्या वतीने मी आभार व्यक्त करतो. आणि आपण पत्रकार मित्रांनी सुद्धा आम्हाला खूप सहकार्य, म्हणजे पहिल्या दिवसापासून शेवटपर्यंत जे कव्हरेज देण्याचा प्रयत्न केला आणि चांगल्या प्रकारे हा प्रश्न आपण सगळ्यांनी उचलून धरला, आपले मी संघटनेच्या वतीने आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.